SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या झरे शाखेत धाडसी दरोडा, 22 लॉकर गॅस कटरने 9.25 लाखांचे सोने चांदीचे दागिने लंपास. SANGLIच्या आटपाडीतील झरे येथे एक धाडसी चोरीचा प्रकार घडलेला आहे. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत दरोडा टाकत तब्बल 22 लॉकर फोडून तब्बल 9,30,000 रुपयांची सोन्या चांदीचे दागिने लंपास करण्यात आल्याची घटना घडलेली आहे. अज्ञात दरोडेखोरांनी जिल्हा बँकेच्या शाखेतील लॉकर गॅस कटरने फोडून धाडसी चोरी केली आहे आणि विशेष म्हणजे चोरट्यांनी बँकेतील रोख रकमेला हात न लावता ग्राहकांच्या लॉकरवर डल्ला मारला आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकरांच्या गावात चोरीचा प्रकार घडला आहे आणि या घटनेनंतर आमदार गोपीचंद पडळकर यांनी जिल्हा बँकेच्या शाखेला भेट देऊन या चोरीची माहिती घेत पोलिसांना गतीनं तपास करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर या चोरीच्या वेळी CCTV यंत्रणेची वायर तोडून DVRही लंपास केलेला आहे. SANGLI जिल्ह्यातल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेत घडलेली चोरीपैकी सगळ्यात मोठी धाडसी चोरी असल्याचा हा प्रकार असून या घटनेनं जिल्ह्यात एकच खळबळ उडालेली असून या प्रकारे आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये आज गुन्हा दाखल झालेला असून पोलीस आता तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Atpadi.